नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यामधील प्रकरण तिसरे अंकगणिती श्रेणी हा याचा अभ्यास करत आहोत. त्यामधील आज आपण अंकगणिती श्रेणीचे उपयोजन या घटकाचा अभ्यास करणार आहोत. त्यामध्ये आपण काही उदाहरणांचा अभ्यास करणार आहोत जी आपल्याला पुस्तकामध्ये सोडवून दिलेली आहेत. त्याचा आधार घेऊन आपण हा घट घट हा घटक अभ्यासणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण त्यातील प्रश्न क्रमांक एकचा अभ्यास केलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उरलेली उदाहरणं बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता यातील दुसरा प्रश्न बघा. उसने घेतलेल्या तीन लाख पंचवीस हजार रुपयांची फेड करण्यासाठी अजय शर्मा पहिल्या महिन्यात तीस हजार पाचशे रुपये भरतात. त्यानंतर त्यांना दरमहा आधीच्या महिन्यात भरलेल्या रकमेपेक्षा पंधराशे रुपये कमी भरावे लागतात. तर उसने घेतलेल्या रकमेची फेड पूर्ण होण्यासाठी त्यांना किती महिने लागतील? आता उसने त्यांनी किती रुपये घेतलेले आहेत? तीन लाख पंचवीस हजार. आणि प्रत मग एका महिन्यात त्यांनी तीन लाख पंचवीस हजार घेतले. आता उस ते त्यांना परतफेड कुठल्या महिन्यापासून करायचे? पुढच्या पुढच्या महिन्यापासून करायचे. असे त्यांना किती महिने लागतात? आणि प्रत्येक महिन्यात ते काय करतात? पहिल्या महिन्यात ते तीस हजार पाचशे देत आहेत. त्यानंतरच्या दुसऱ्या महिन्यामध्ये त्यांना त्यातले पंधराशे रुपये कमी द्यावे लागत आहेत. तर असे त्यांना किती महिने हे पैसे दे परतफेड करण्यासाठी लागतील? तर ते आपण महिने एन समजा मानूयात. आणि तीस हजार पाचशेमधून दरमहा पंधराशे कमी द्यायचे आहेत, म्हणून तीस हजार पाचशे तीस हजार पाचशे वजा पंधराशे तीस हजार पाचशे वजा दोन गुणिले पंधराशे ही देय रकमांची क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे. आता इथं पहिलं पद काय मानूयात आपण? तीस हजार पाचशे आणि त्यातला जो सामायिक फरक आहे तो किती आहे? डी प वजा पंधराशे. म्हणून उसनी घेतलेली रक्कम इथे किती झाली? एस एन बरोबर तीन लाख पंचवीस हजार. आता सूत्र आपल्याला एस एनचं माहीत आहे, ते आपण लिहून घेतलं. त्याप्रमाणे इथे सगळ्या त्याचे आकडे त्याच्या किमती भरून घेतल्या. आता इथे जे आहे तर ह्या दुसऱ्या स्टेपनंतर इथे काय झालेलं आहे बघा. ह्या दोननी काय केलेलं आहे आपण ह्या पूर्ण कंसाला गुणून घेतलेलं आहे, म्हणून त्याचे काय आलेलं आहे? एन छेद दोन एकसष्ट हजार वजा पंधराशे एन अधिक पंधराशे हे असं आपल्याला इथे मिळालेलं आहे. मग आता ह्या दोननी काय केलेलं, आता इथे आपल्याला काय मिळालं? तीन लाख पंचवीस हजार बरोबर तीस हजार पाचशे वजा सातशे पन्नासचा एन वर्ग अधिक सातशे पन्नास एन. आता हे कसं आलं? तर ह्या ज्या हे जे छेद दोन आहेत तर ह्याने काय केले, ह्या कंसातल्या ह्या सर्व हे जे तीस हे जे पद आहे की नाही, हे जे कंसातले दिलेले आहेत ह्या सर्व पदांना भागून घेतलेलं आहे आपण. आणि त्यानंतर हा जो बाहेर एन राहिला आहे की नाही, ह्या एननी ह्या पदांना मग आपण इथे गुणले, म्हणून इथे आपल्याला या पद्धतीमध्ये हे समीकरण मिळतं. मग आता आपण काय करायचं आहे, सातशे पन्नास एनचा वर्ग हे इकडं घेतलं आणि हे ए तीस हजार पाचशे अधिक सातशे पन्नास एन यांची बेरीज आपण इथे लिहिली आणि हे तीन हजार तीन लाख पंचवीस हजार इथे लिहिले बरोबर शून्य. आता इथं काय केलेलं आहे, तीन एनचा वर्ग वजा सव्वाशे एन अधिक तेराशे बरोबर शून्य. दोन्ही बाजूंना काय केलं आपण, अडीचशेने भागलं. मग तीन एनचा वर्ग वजा साठ एन वजा पासष्ट एन अधिक तेराशे बरोबर शून्य. म्हणून तीन एन कंसात एन वजा वीस वजा पासष्ट कंसात एन वजा वीस बरोबर शून्य. ह्या पासष्टची आपण इथे सॉरी ह्या तेराशेची आपण इथे ही फोड केलेली आहे. म्हणून एन वजा वीस एका कंसात आणि तीन एन वजा म्हणजे अवयव पाडलेले आहेत थोडक्यात, तीन एन वजा पासष्ट बरोबर शून्य. म्हणून एन वजा वीस बरोबर शून्य किंवा तीन एन वजा पासष्ट बरोबर शून्य. म्हणून एन बरोबर शून्य किंवा एन बरोबर पासष्ट छेद तीन बरोबर एकवीस दोन छेद तीन एवढं आपल्याला मिळतं. मग आता एन हा काय आहे, अंकगणिती श्रेणीतील पदांचा क्रमांक असल्याने एन ही नैसर्गिक संख्या आहे. म्हणून एन बरोबर पासष्ट छेद तीन म्हणून एन बरोबर वीस किंवा वीस महिन्यानंतर म्हणून एस वीस म्हणून मग वीस महिन्यानंतर एस वीस बरोबर तीन लाख पंचवीस हजार म्हणून तेव्हा सर्व उसनी रक्कम फेडली जाईल, नंतरच्या काळाचा विचार करण्याची गरज नाही. म्हणून उसने घेतलेल्या रकमेची फेड पूर्ण करण्यासाठी त्यांना वीस महिने लागतील हे आपण असं म्हणू शकतो. कारण पासष्ट छेद तीन ही जी काही आले ती काही नैसर्गिक संख्या नाही आहे. या पद्धतीने आपण हे उदाहरण सोडवलेलं आहे.